सांगली गणेश मार्केटच्या समोरील जागेमध्ये बसण्यास दिलेली परवानगी रद्द करा या मागणीकरिता गणेश मार्केट व्यापाऱ्यांच्या वतीने मार्केट बंद ठेवत महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्यात आले. गणेश मार्केटमधील सर्व व्यापारी हे महापालिकेने काही बाहेरील कपड्याचा व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांना गणेश मार्केटच्या समोरील जागेमध्ये बसण्यास परवानगी दिलेली आहे. त्यामुळे गणेश मार्केटमधील सर्व व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान होत असून एकाच प्रकारचा व्यवसाय असल्याने त्याचा व्यवसायावर परिणाम पडणार आहे. तरी सदरच्या विक्रेत्यांना मार्केटच्या समोरील जागेमध्ये बसण्यास देण्यात येऊ नये यासाठी महापालिकेला वारंवार पत्र देऊनही महापालिकेकडून कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे आज गणेश मार्केटमधील सर्व व्यापाऱ्यांनी मार्केट बंद ठेवून आमरण उपोषण केले. यावेळी गणेश कोडते, अल्ताफ शेख, संजय शिंदे, गणेश कांबळे यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.
फेरीवाले कपडेवाल्यांना गणेश मार्केटजवळ बसून देऊ नका. गणेश मार्केटमध्ये फेरीवाले कुठे ह्याला व्यापाऱ्यांना बसून देऊ नका. आम्ही सर्व गणेश मार्केटमधील सर्व व्यापारी असून महापालिका प्रशासनानं काही फुटपाथील लोकांना गणेश मार्केटच्या इथं कपडे व्यवसायासाठी परमिशन देण्यात आलेली आहे. त्या परमिशनला आम्ही महापालिकेला विनंती केली होती की साहेब, इथं आमच्या दारात न बसवता दुसरीकडे त्यांना पर्याय जागा द्या. पर्याय जागा असताना पण महापालिकेनं जाणून म्हणून त्यांना तिथंच बसवण्याचा घाट घातलेला आहे. त्याला विरोध म्हणून आम्ही 4 या पत्र महापालिकेनं आयुक्तांना दिले, उपायुक्तांना दिले आहेत, अतिरिक्त आयुक्तांना दिलेले आहेत. कोणीही आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळं आम्हाला असा संशय लागला की काय की ह्या लोकांच्याकडे ह्यांनी सुपारी घेतली की काय ह्यांना बसवण्याची आणि गणेश मार्केट उद्ध्वस्त करायचं असा यांचं एक ध्येय चालू झालेलं आहे काय, असा आमच्या व्यापाऱ्यांमध्ये प्रश्न पडलेला आहे. ते जे व्यापारी बसलेले आहेत त्या व्यापाऱ्यांचा व्यवसाय सेमच आहे आणि आमचा पण व्यवसाय सेमच आहे. फक्त फरक एवढाच आहे की ती स्वस्त स्वस्त कपडे आणले जातात, लॉटचा माल आणला जातो आणि आम्ही फ्रेश माल आणला जातो. त्यामध्ये दरामध्ये तफावत आहे. आमचा दर जास्त आहे, त्यांचा दर कमीमध्ये आहे. त्यामुळे ते लॉट लावून ते कमी दरामध्ये विकू शकतात आणि मार्केटला येणारे गिऱ्हाईक तिकडं जाऊ शकतं आणि हे आमच्या मार्केटच्या व्यापाऱ्यांना त्याचा परिणाम होऊ शकतो. ह्यासाठी आम्ही त्यांना वारंवार सांगूनही ते ऐकायला तयार नाहीत. म्हणून आज आम्ही गणेश मार्केटमधील सर्व व्यापारी बंद ठेवून आज 3 वाजल्यापासून अमरण उपोषण महापालिका दारात करणार आहोत.